बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी तुम्हाला कोणाचे राजकीय हिशोब चुकते करायचे आहेत ते करा मात्र जिल्ह्याची बदनामी करू नका असा टोला मंत्री नितेश राणेंनी विरोधकांना लगावला आहे टीपी विमानतळ पूर्ण झाले सगळे सुविधा आता आम्ही डीपीडीसीतून मी देतो आहे नाईट लँडिंगचा विषय होतोय आमच्या जिल्ह्यातला अठ्ठ्याण्णव टक्के महामार्ग पूर्ण झालेला आहे एक दोन कंपन्सेशनचे विषय तेही पूर्ण होतील म्हणून असं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वातावरण खराब होईल असा कुठलाच विषय नाही हो प्रयत्न केला जातोय आमच्या प्रतिस्पर्धी किंवा विरोधकांकडून कुठेतरी वातावरण खराब व्हावं कुठेतरी काय काहीतरी आमच्या जिल्ह्याची बदनामी व्हावी पण आम्ही सगळेजण अतिशय सकारात्मक केंद्रात केंद्रातही आमचं सरकार आहे राज्यातही आहे कोण ऐकणार ना नाही शक्यत नाही सगळं सकारात्मक आहे मी विरोधकांनाही सांगेन तुमच्या काय अडीअडचणी असतील ना येऊन भेटा ना आम्ही जिल्ह्याचा पालकमंत्री आहे मी ऐकून घेईन ना तुमचे काय विषय असतील येऊन भेटा मला मला सांगा की रितेशी हे दहा विषय जरा लोक कारण शेवटी ते पण लोकांचे का लोकांमध्ये वावरणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी अगर मला चार गोष्टी लोकांचे सांगितले तर त्यांचीही समजूत काढणं सरकार म्हणून आमची तयारी आहे काही हरकत नाही पण जिल्ह्याचं वातावरण खराब होईल असं काहीच एवढं काय मोठं नाही पण आता कासर्डेची जी आमची मायनिंगचा जो व्यवसाय आहे ना तो वर्षानुवर्ष सुरू आहे कित्येक वर्ष सुरू आहे तुम्ही तुमचा कॅमेरा थोडा कासाड्यामध्ये घेऊन जाल ना तुम्हाला आमच्या ग्रामस्थ असेल तिकडचे व्यावसायिक असेल तो वर्षानुवर्ष सुरू आहे त्याहीबद्दल काही तक्रारी असतील तेव्हा तेव्हा त्याच्यावर कारवाईची भूमिका त्या प्रशासनाने घेतली आहे ना अवैध पद्धतीने कुठलाही व्यवसाय मायनिंग असो अंमली पदार्थ असो कुठलाही असो त्या गोष्टीला आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही थारा दे तक्रार द्यावी ना त्यांनी तक्रारीची दखल घेतली नाही तर विषय वेगळा आहे मग तरी बोलावं का वा? मग प्रशासनावर ज्या प्रशासनावर तुम्ही आरोप करताय ते प्रशासन तुम्ही पुरावे द्या की कुठल्या प्रशासनाने असे असे पैसे घेतलेले आहेत पुरावे द्या मी त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची जबाबदारी माझी मी ऑन कॅमेरा सांगतो का द्या मला पुरावा की बाबा असे एवढे एवढे पैसे घेतलेले आहेत या ठिकाणात घेतलेले आहेत हे त्याचे पुरावे आहेत पुरावे द्या त्या अधिकाऱ्याला घरी पाठवण्याची जबाबदारी माझी मी कोणाचे गय करणार नाही पारदर्शक लोकांचा सिंधुदुर्गाचा कारभार आहे भ्रष्टाचार मुक्त आहे कोणी त्याच्यामध्ये हो भ्रष्टाचार किंवा कुठला विषय करत असेल तशाच पद्धतीने माझ्याकडे कारवाई माझ्याकडे तक्रार द्यावी विनंती एवढी आमची जिल्ह्याची बदनामी करू नका या तुम्हाला कोणावर राजकीय हिशोब चुकते करायची आहे ना त्यानिमित्त जिल्ह्याची बदनामी करू करता आका शोधण्याचे एवढे म्हणजे पुरी मोहीमच चालवली हा आका तो आका किती आक्का काढतायत किती आका काढतायत त्यांना माहिती आहे आता पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आका कोण उत्तर द्यावं विनायक राऊत काय वैभव नाही त्याचं पहिलं उत्तर द्यावं मग जिल्हाभर आका शोधत बसावं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईन सा युट्यूब चॅनल